नमस्कार शेठ, बोला, काय हालचाल आहे? की नाही, कामाचं कसं झालेलं आहे, जे काम मी घेत असताना एक तर जोडीदार बरोबर भेटत नाही आणि जोडीदार भेटल्याच्यानंतर ते जोडीदार बोलत आहे की नाही, यालाच कसे कामं भेटतात, मला काहून नाही भेटत. मग त्यासाठी सांगायचं एक कारण आहे की तुम्ही जर काम चांगलं करीत असले की तुम्हाला लोक ऑटोमॅटिकली बोलवतात की तुम्हाला काम बी दिलं जातं. तर आमची तर काय चुकी, आमचं काम आवडतं म्हणून लोक आम्हाला बोलवतात की स्टेजवरती या, तुमचं काम बघा, आपली कला निर्माण करा. आज जोपर्यंत आम्ही यूट्यूबवरती काम करतो, यूट्यूबवरती काम केल्याच्यानंतर आम्हाला जे काही दोन पैसे वाचतील ते आम्ही पोटासाठी करीत असतो. पण एक करमणूक केंद्र म्हणून आपलं यूट्यूबवरती थोडंफार काम करीत असतो. वेळ भेटत नाही. वेळ भेटल्याच्यानंतर मी एक पण व्हिडिओ मी टाकीत नाही. कामात असल्यावर मला वेळ भेटत नाही आणि वेळ जर भेटला तर समजा बायचान्स अर्धा एक घंटा काढून मी आपला एक दोन व्हिडिओ बनवून घेतो. एडिटिंग करणं वगैरे वगैरे भरपूर हे असतात त्याच्यामध्ये. एडिटिंग केल्याच्यानंतर सगळं त्याला थंबनेल लावा, हे लावा, सगळं काही करणं पडतं आहे आणि त्यासाठी नेमकं आमचा व्हिडिओ व्हायरल जात नाही. मग व्हिडिओमध्ये अशी कोणती क्वालिटी टाकावं की व्हिडिओ पब्लिकला आवडेन असं. आजपर्यंत 4 वर्ष झाले. 4 वर्षापासून मी अजून पण एक पण व्हिडिओ व्हायरल गेलेला नाही, व्हायरल गेला नाही. आणि जिथं जिथं मला लोक बघतात, माझे पाहुणे रावळे बघतात, माझी फॅमिली बघतात, माझे आईवडीलसुद्धा बघतात, माझे भाऊबंदसुद्धा बघतात, सगळे लोक मला बघतात, माझे नातेवाईक बघतात. सगळे लोक मला बघितल्याच्या नंतर की अरे हा मुलगा तर आपल्या ओळखीचा आहे, ओळखीच्या असला पाहुण्या रावळ्यामध्ये तो मुलगा आपलाच माणूस आहे म्हणून लाईक बी करून घेतात, सबस्क्राईब बी करून घेतात आणि बेल आयकन पण वाजवून घेतात. बेल आयकन वाजवल्याच्या नंतर ताबडतोब तुम्हाला मोबाईलवर नोटिफिकेशन भेटत राहतं.
की आता गेल्या 8 दिवसापासून व्हिडिओ काय बनवणं बंद केलेलं आहे, की कारण कामं भरपूर झालेली, कामं भरपूर झाल्यामुळं व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नाही. त्यासाठी आपलं छोटं मोठं शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ तो बनवणं बंद केलेलं आहे. की लाँग व्हिडिओ बनवल्याच्या नंतर व्हायरल जातच नाही, शॉर्टमध्ये थोडेफार व्हायरल जात असतात. त्यासाठी व्हिडिओ नेमकं कुठलं बनवायचं, त्याला डायलॉग कोणते द्यायचे, त्याला थंबनेल कोणतं द्यायचं आहे, हे सगळं मेंटेनन्स धरून त्या प्रकारे व्हिडिओ बनवायचं काम चालू करावं लागतं. व्हिडिओ नुसतं डॅन्स करून टाकला म्हणजे झाला नाही, त्याच्यात मसाल्यामध्ये क्वालिटी जसं टाकतं तसं टाकावं लागतं आहे. त्यासाठी असे व्हिडिओचे प्रकार असतात आणि जेवढं साधारण व्हिडिओ आहे तेवढं व्हायरल होतं, जेवढं भारी क्वालिटीचं आहे तेवढंही व्हिडिओ जास्त व्हायरल जात नाही. याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे काय माहीत नाही. गेल्या 4 वर्षापासून काम करीत आलो, पण आत्तापर्यंत लोकांनी मला साथ दिलेला नाही. साथ दिल्याच्यानंतर आत्तापर्यंत चॅनल मॉनिटाईज झाला असता, चॅनल मॉनिटाईज बी नाही झाला, अजून काही नाही. काही लोकांचे कमेंट बी येतात की तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडत नाही आणि काही लोकांना, ज्या लोकांना मी आवडतो ते लोक मला सांगतात की सर तुमचा व्हिडिओ आम्हाला पसंत आलेला आहे आणि लाईक पण करतात आणि दुसऱ्यांना पण शेअर करतात. तर जे कॉन्टेंटवर आहे तेच कॉन्टेंटवर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून बनवून देतो. हा माझा लाँग व्हिडिओ आहे आणि जास्त 5 मिनटाचा वेळ घेतलेला आहे, 5 मिनटाच्या वरती नाही जाणार. की यूट्यूबचे बी रोल असतात, यूट्यूबचे बी रोल असतात, ते रोल बी पाळावं लागतात आणि यूट्यूबचे नियम बी पाळावं लागतात. नाहीतर जास्त वेळ गेला की कॉपीराईट स्ट्राईक पण येऊन जातं, ते पण असतं, त्याच्यात भरपूर असतात. चला तर भेटूया मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.